Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महिला व मुलींनी आपल्या सुरक्षिततेसाठी सक्षम बना, P S I Urmila Khot. देशात महिला व मुली, विशेष लहान बालिका यांच्यावर लैंगिक अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे. याबाबत पायबंदी घालण्यासाठी महिला व मुलींनी सक्षम बनले पाहिजे. आपल्या स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण घ्यावे, कायद्याचा अभ्यास करावा, तसेच पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या रक्षणासाठी नेहमी सजग राहिले पाहिजे, असे मौलिक विचार इचलकरंजी निर्भया पथकाच्या प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक उर्मिला खोत यांनी व्यक्त केले. येथील लोटस इंटरनॅशनल स्कूलमध्ये आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. यावेळी अविनाश भोसले बोलताना म्हणाले, लहानपणापासूनच मुलांना आपल्या संरक्षणाचे धडे दिले पाहिजेत. मुलांना उच्च व सुसंस्कृत शिक्षण देण्याची गरज आहे. महिला, मुली व विद्यार्थ्यांच्या कोणत्याही अडचणी सोडवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. यावेळी प्राचार्य वर्षा गोरे यांनीही माता पालकांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे चेअरमन विपुल हाळवणकर, सामाजिक कार्यकर्ते गजानन शिरगावे, समन्वयक अर्चना केंगार, शिक्षक अवधूत सर, तेंजुम शेरकर, योगिता कोष्टी, ममता पारिक, जागृती जोशी, रुपाली शिंदे, पूजा धनवडे, राखी हुरकत, राधा साळी, शांता कोष्टी, कृतिका पवार, निर्भया पथकाच्या शिल्पा खोत, धनश्री सावंत, शिल्पा गुणवंते यांच्यासह माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.